लाज धरत नाही. जो एकमेकाविषयी अनन्य असतो, अनन्या चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. जो अनन्य आहे, एकामेकाविषयी प्रेम आहे, जो अनन्य आहे, जसा मासा पाण्यासाठी एकरूप असतो ना, मासा पाण्याशी अनन्य आहे, पाण्यापासून मासा अलिप्त झाला तर तो मरण पावतो. तसा जी देवावर प्रेम आहे, आपलं एखाद्या जीवावर प्रेम असेल, त्याच्यातून जर तो जीव बाजूला झाला, तो माणूस जर लांब गेला तर आपली तडफड उठते, तडफड आपली तडफड उठते.